Hey guys, good morning. तर आज होता सॅटरडे. आज आपल्याला कार्डिओ करायला रनिंगला जायचं होतं ग्राउंडवर, पण ॲक्च्युली बाहेर तुम्हाला दाखवतो मी, खूप जास्त पाऊस चालू आहे, खूप वारा आहे. सकाळी मी लवकर उठलो होतो साडेसहा वाजता, म्हटलं फ्रेश होऊन आज कार्डिओ करण्यासाठी ग्राउंडवर जायचं, पण पाऊस चालू होता म्हणून वाट बघत बसलो. अर्धा पाऊण तास वाट बघितली पण पाऊस काय ओपन होत नाही. आता वाजले ते आठ. तर मग शेवटी ठरवलं की आता घरीच workout करायचा. काल आपण चेस्ट आणि ट्रायसेप केला होता, आज आपण लेग्स आणि शोल्डर करणार आहे. तर चला मग चालू करूया. खूप जास्त पाऊस चालू आहे आणि वारं पण खूप जास्त येतोय. आज सुट्टी होती आपल्याला. सकाळी लवकर उठलो मी साडेसहा वाजता, फ्रेश वगैरे झालो, ग्राउंडवर जायचं होतं पण पाऊस खूप असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही वर कार्डिओ करण्यासाठी आज रनिंगसाठी, म्हणून आपण आता घरी workout करणार आहे.
तर गाईज, आज आपण workout मध्ये शोल्डर आणि लेग्स असे दोन मसल्स घेणार आहोत. आज आपल्याला सुट्टी असते सॅटर्डेला, तर आज आपण ग्राउंडवर जाणार होतो, बट सकाळपासून पाऊस असल्यामुळे आपल्याला काय जाताच नाही आलं. त्यामुळे आपण शोल्डरचा workout घेतला. शोल्डरच्या workout मध्ये आपण तीन ते चार सेट मारले. आज आपला रिपिटेशनवर जास्त फोकस होता, त्यामुळे आपण रिपिटेशन जास्त मारले आणि आपण पूर्णपणे डंबल्सने workout केला, ज्याच्यामध्ये आपण रिपिटेशन प्रत्येक सेटला वीस ते पंचवीसचे ठेवले. आणि त्याच्यानंतर आपण चालू केल्या बैठका मारायला. स्क्वॉट जे आहेत त्या स्क्वॉट पण आपण वेगवेगळ्या टाईपमध्ये मारल्या, हाफ स्क्वॉट मारल्या, डंबल्स घेऊन मारल्या, नॉर्मल पैलवानकी स्क्वॉट मारल्या. त्यामुळे आज workout खूप चांगला झाला. काल पण आपण चेस्ट आणि ट्रायसेपचा workout केला होता, तो पण खूप जास्त मस्त झाला होता. मसलला खूप जास्त पेन होतोय आणि सेट एकदम प्रॉपर बसतायत.
हे गाईज, शोल्डरचं workout करत होतो आपण सुरुवातीला आणि नंतर लेग्सचा करायचं असं ठरवलं होतं. तर शोल्डरचा workout झाला, पण आता पाऊस उघडलाय, वातावरण पण क्लिअर झाले. तर चला मग जाऊया ग्राउंडवर, लेग्सचा workout तिथंच करूया आणि कार्डिओ पण करूया. तर चला मग निघूया.
तर हे गाईज, फायनली आपण पाऊस बंद होण्याची वाट बघून आपण आलेलो आहे ग्राउंडवर आणि आता आपण करणार आहे exercise. आपण थोडासा घरी पण exercise केला, शोल्डरचा पूर्ण workout आपण घरीच केला, बट लेग्सचा आपण थोडासा exercise केला घरी. पण आता आपण इथं कार्डिओ करणार आहे, खूप जास्त रनिंग वॉकिंग करणार आहे आणि लेग्सचा पण आपण workout इथंच करणार आहे. आज आपण उशीर झाला आपल्या याला, आता वाजलेत पावणे अकरा, दहा चाळीस झालेत. तर बघूया किती वेळ workout करू शकतो आपण. तर चला स्टार्ट करूया.
आज आपला लेग डे होता, त्याच्यामुळे मी लेग्सवर स्क्वॉटवर जास्त भर दिला, जेणेकरून मला स्क्वॉट बिल्डअप व्हायला जास्त मदत होईल. आणि मी रनिंग करता करता मध्येच स्क्वॉट मारायचो, त्याच्यामुळे आणखीन वेगळा फील येत होता. आणि गाईज, आज रनिंग एक नंबर झाली. फक्त प्लेन ग्राउंड असतं, पण आज असा चढ होता, थोडासा इन्क्लाइन सरफेस होता, तर त्याच्यावर पळत होतो, तर खूप छान वाटलं. आणि इन्क्लाइन सरफेसवर पळताना घाम जास्त येतो आणि दम लगेच लागतो आणि एनर्जी जास्त जाते त्याला.
तर घरी आलोय आता, फ्रेश झालो कपडे नाही बदलले, भूक लागली होती खूप जास्त, कारण आज लय वर्कआउट झाला. म्हटलं पहिल्यांदा खाऊन घेऊया आणि मग कपडे वगैरे बदलूया, कारण आपल्याला थोडंसं बियर्डला कट द्यायला पण जायचं आहे. म्हटलं खातोय, तर आता काय खातोय हेच मी तुम्हाला दाखवतो. तर आज वर्कआउट खूप जास्त हेवी झालाय, म्हणजे कार्डिओ खूप जास्त झालाय आज. तर मग मी काय केलं, घरी आलो आणि पाच अंड्याचे ऑमलेट बनवलेत. पाच अंडे आहेत म्हणजे साईन पंचे तीस, तीस ग्रॅम प्रोटीन आहे याच्यामध्ये आणि कॅलरीज वेगळ्या. चला पटदिशी नाश्ता करून घेतो.
तर काय डीमार्टला गेलो होतो. आज सॅटर्डे आहे, सुट्टी होती मला. तर थोडीशी शॉपिंग करायची होती आपल्या डाईटची, कारण डाईटचं सामान आपलं संपलं होतं. आणि रांजणवाडी आलेली तुम्ही बघितली. रांजणवाडी का बरं आली? कारण बॉडीमध्ये हीट जास्त वाढले. आपण नॉनव्हेज खातोय, अंडी खातोय, त्यामुळे हीट जास्त वाढली. म्हणून गेलो डीमार्टला पहिल्यांदा, डाईटचं पण सामान आणलं आणि मेन पाहिजे होतं जे मला ते म्हणजे दही. दही घेऊन आलो. मी तुम्हाला दाखवतो मी डीमार्टवरनं काय काय घेऊन आलो. होतो सोयाबीन आणलं, मूग आणले, चना आणला आणि दोन दह्याचे पाऊच, दोन दुधाचे पाऊच. दही आपल्याला रोज खावं लागेल, कारण हीट आपल्याला कंट्रोल करावं लागेल बॉडीतली. कारण अंडी आपण रोज खाणार आहे तर हीट वाढणारच आहे, त्यामुळे हीट आपल्याला कंट्रोल करावं लागेल. आणि मूग आणि चना आपल्याला पाण्यात भिजवून खाता येईल, त्यातनं आपल्या मूगमध्ये खूप जास्त प्रोटीन असतं, मूग खूप चांगलं असतं शरीरासाठी. तर हे सगळं आपल्या डाईटचं सामान आहे. तर नुसतं वर्कआउट करून काय होत नाही, आपल्याला डाईट करावीच लागेल. डाईट केली तर रिझल्ट आहे, मी असो नाही तर कोणी असो, डाईट केली तर रिझल्ट आहे, फक्त वर्कआउट करून काही होत नाही.
तर गाईज आता करतोय दुपारचं जेवण. तर मी तुम्हाला दाखवतो मी काय खातोय. आज मी स्पेशल मेनू खातोय, तर मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण जे खातोय ते इडली नाहीये, म्हणजे इडलीच आहे पण सोयाबीनची इडली आहे. जे सोयाबीन असतात त्याला आपण बारीक मिक्सरमध्ये करून घेतलं आणि त्याची इडली बनवली आहे. आणि ही आहे पुदिन्याची चटणी. ही माझ्या मिसेसने ही डिश बनवली आहे स्पेशल. मी तुम्हाला सांगतो कशी लागते. हेल्दी आहे, याच्यामध्ये सोयाबीन आहे आणि पुदिन्याची चटणी आहे. सोयाबीन आणि रवा टाकून ही इडली बनवलेली आहे. तर चला मग खाऊया आणि टेस्ट सांगूया कशी आहे. तर हे गाईज, आज सुट्टी होती पण आठवडाभराचे काम वगैरे सगळे उरकून आपले डाएटचं सामान वगैरे सगळं आणून त्यातच सगळा वेळ गेला. तर आजचा दिवस आपण इथं संपवतोय. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Good bye.